जय शिवराय मित्रांनो, तमाम शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे, माहिती आहे. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा आणि लगेच कामाला लागा, कारण तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर चार पैसे मिळण्यासंदर्भातला माहिती मिळणार आहे. तर काय माहिती आहे बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजना या संदर्भातली ही माहिती आहे. तुम्ही जर तुमच्या सध्याच्या पिकाचा विमा काढला नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, अन्यथा तुम्हाला जर भविष्यात काय कोणती नैसर्गिक आपत्ती आली तर त्याची भरपाई मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक पिकाची नोंद करणं आवश्यक असतं, पीक विमा काढणं आवश्यक असतं. तरच तुम्हाला जर त्या संदर्भातली त्या पिकाला काय कोणती हानी झाली तर तुम्हाला त्याची भरपाई मिळते. त्यामुळे प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे, शेताच्या शेतातील पिकासाठी आहे. खरीप दोन हजार पंचवीस यासाठी आता पिकाची नोंदणी, विमा नोंदणी सुरू झालेली आहे, ती तुम्ही लगेच करून घ्या. आता त्या नोंदणी कशी करायची, शेवटची तारीख काय, त्याचा फायदा काय, कसा लाभ मिळणार आहे, कोण लाभ घेऊ शकतो, ती माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता सविस्तर माहिती द्यायला मी सुरुवात करतो. तुम्हाला पूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्या, पूर्ण व्हिडिओ पहा. बघा, आता गेल्या अनेक दिवसापासून वृत्तपत्रामध्ये या संदर्भातली माहिती येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार पंचवीस विविध नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. खरीप हंगाम विमा योजनेतील पिके म्हणजे कोणती पिके आहेत सध्याच्या हंगामातील? भात, धान पीक, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस व कांदा. शिवाय तुमच्या भागातील इतर पिके असतील तरीही चालू शकतात. या अधिसूचित पिकासाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांनी भाग घेता येईल, म्हणजे शेतकरी या पिकांची नोंदणी शेतकरी करू शकतात. तर महत्त्वाच्या बाबी काय आहेत बघा, अंतिम मुदत काय आहे? एकतीस जुलै. पीक विमा नोंदणी करण्याची अंतिम मुदत, शेवटची मुदत आहे एकतीस जुलै. एकतीस जुलैपर्यंत तुम्ही तुमच्या पिकाचा विमा नोंदणी करू शकता. यापूर्वी ही योजना एक रुपयात पीक विमा योजना अशी होती, मात्र आता ह्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. एक रुपयात पीक विमा ऐवजी आता ती बंद करण्यात आलेली आहे. बघा, या योजनेत भाग घेण्यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आणि ई पीक पाहणी बंधनकारक आहे. तुम्हाला ई पीक प-, पाहणी, ई पीक नोंदणीसुद्धा कर नोंद करायची आहे. शिवाय ॲग्रीस्टॅक म्हणजे किसान कार्ड, फार्मर I D हा तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे यापूर्वी आपण वेळोवेळी सांगितलं होतं की तुम्ही फार्मर I D काढला नसेल तर का लवकरात लवकर काढून घ्या. फार्मर I D आता इथून पुढं प्रत्येक योजनांसाठी, शेतकऱ्यासंदर्भातल्या, शेतीसंदर्भातल्या ज्या ज्या काही योजना असतात त्या प्रत्येक योजनेसाठी आता फार्मर I D आवश्यक असणार आहे. त्यामुळे तुम्ही फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्या. त्याशिवाय तुम्हाला कोणत्याही स ज्या काही सरकारी योजना असतात त्या योजनांचा तुम्हाला लाभ मिळणार नाही शेती संदर्भातल्या.
तर पुढं बघा आता काय आहे, अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित सूचित पिके घेणारे सर्व शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात असं सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अधिसूचित क्षेत्रातील असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर बघा, कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग हा ऐच्छिक आहे. म्हणजे तुमच्यावर जर कर्ज असेल तरी तुम्ही त्याच्यामध्ये नोंदणी करू शकता किंवा नोंदणी करू शकत नाही, तुमच्या मनावरचा खेळ आहे, ही ऐच्छिक आहे. त्यानंतर पुढचा नियम काय आहे, ई पीक पाहणी. ई पीक पाहणी व विमा घेतलेले पीक यात तफावत आढळल्यास विमा अर्ज रद्द होईल व भरलेला विमा हप्ता जप्त होईल. यासाठी तुम्हाला काय नोंदणी असणार आहे, सुरुवातीला नोंदणी फी असणार आहे, पहिला एक रुपया असायचा, आता वेगळी काय फी असणार आहे, ती किती फी असणार आहे ती पुन्हा पुढच्या काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यानंतर बघा आता विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी सी एस सी विभागाने चाळीस रुपये मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिले आहे. ते संबंधित विमा कंपनीमार्फत सी एस सी विभागात दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचा विमा हप्त्याव्यतिरिक्त इतर शुल्क सी एस सी चालकांना देऊ नये. म्हणजे तुम्हाला किती खर्च येणार आहे, फक्त चाळीस रुपये खर्च येणार आहे. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी सी एस सी विभागास चाळीस रुपये मानधन केंद्र शासनामार्फत दिलं जातं. केंद्र शासन प्रत्येक शेतकऱ्याचा अर्ज भरण्यासाठी चाळीस रुपये त्या सी एस सी केंद्राला देतं. त्यामुळे ते संबंधित विमा कंपनीमार्फत सी एस सी विभागात दिले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचा विमा हप्ता व्यतिरिक्त इतर शुल्क कोणतेही भरायचे नाही. म्हणजे त्यांची फी जी काय असते अर्ज भरणाऱ्यांची कोणतीही तुम्ही द्यायची नाही, जी फक्त विमा नोंदणीची जी काय फी आहे तेवढीच फक्त तुम्हाला द्यायची आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अगदी कमी खर्चामध्ये पिकाचा विमा नोंदणी करण्याची चांगली संधी आहे, ही सरकारची चांगली योजना आहे. त्यानंतर बघा आता पुढचा नियम काय आहे, एखाद्या अर्जदाराने बोगस किंवा फसवणूक करून विमा योजनेचा भाग घेण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना पुढील किमान पाच वर्ष काळात काळ्या यादीत टाकून शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे तुम्ही फ्रॉड करायचा नाही सोप्या भाषेत, अन्यथा तुम्हाला पुढच्या पाच वर्षासाठी काळ्या यादीत टाकलं जाणार आणि शासनाच्या सरकारी योजनाचा कोणत्याही योजनाचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्यानंतर पुढचा नियम काय आहे बघा, मंजूर नुकसान भरपाई अर्जदार यांचे आधार संलग्न बँक खात्यात थेट केंद्र शासन पोर्टलवरून जमा करण्यात येणार आहे. हे तुम्हाला माहीत आहे. सर्व पिकांसाठी जोखीम स्तर सत्तर टक्के आहे, सत्तर टक्के तुम्हाला त्यातली भरपाई मिळणार आहे, नुकसान भरपाई. त्यानंतर बघा पुढचा नियम काय आहे, उंबरठा उत्पादन. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांचे उंबरठा उत्पादन हे मागील सात वर्षातील सर्वाधिक उत्पादनांची पाच वर्षांची सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाच्या जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केला जातो. म्हणजे तुम्हाला किती रक्कम मिळते हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. विमा संरक्षणाच्या बाबी काय आहेत, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत विविध नैसर्गिक घटक, कीड व रोगांचा प्रादुर्भाव इत्यादी कारणामुळे पीक कापणी प्रयोगाद्वारे येणारे सरासरी उत्पादन हे त्या महसूल मंडळासाठीच्या उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आल्यास त्या महसूल मंडळामधील त्या पिकाचा विमा घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांना समप्रमाणात नुकसान भरपाई मिळणार आहे, हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, आता विमा योजनेत सहभागी होण्याकरिता शेतकऱ्यांनी काय करावे? तर बघा, अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही, ऐच्छिक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांक आधी किमान सात दिवस आधी संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणेबाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. त्यानंतर बघा, बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी आपल्या ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, सातबारा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड आणि पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेत विमा अर्ज देऊन व हप्ता भरून सहभाग घ्यावा. याशिवाय कॉमन सर्व्हिस सेंटरच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकता. त्यासाठी वेबसाईट काय आहे? P M F B Y dot government dot in या पोर्टलचे सहाय्य घेऊ शकता. भाग घेतलेल्या शेतकऱ्याने नंतर ई पीक पाहणी नोंदणी पूर्ण करायची आहे. योजनेसाठी योजनेच्या माहितीसाठी संपर्क पीक विमा योजनेच्या अधिक माहितीसाठी किंवा नुकसान भरपाई माहितीसाठी केंद्र शासनाने कृषी संरक्षक पोर्टल हेल्पलाईन चौदा चारशे सत्तेचाळीसवर संपर्क करावा किंवा संबंधित विमा कंपनी प्रतिनिधी स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधू शकताय. आता बघा काय आहे, जिल्हे कोणते आहेत? अहिल्यानगर आहे, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, परभणी, वर्धा, नागपूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, जालना, गोंदिया, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या भागातील शेतकरी या पीक विमा योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यामुळे तुम्हाला अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे? एकतीस जुलै आहे. तुम्ही अद्याप पीक विमाची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, अन्यथा तुम्ही तुमच्या पिकाचे नुकसान झाले असेल तुम्ही त्यासाठी क्लेम करू शकणार नाही किंवा तुम्हाला त्याची भरपाई मिळणार नाही. कंपनी काय आहे? विमा कंपनी कोणती आहे? Agriculture Insurance Company of India Limited ही कंपनीद्वारे तुम्हाला भरपाई देणार देण्यात येणार आहे. भारतीय कृषी विमा कंपनी या संदर्भातली राज्य सरकारने या केंद्र सरकारने या संदर्भातली माहिती दिलेली आहे. तर तुम्ही अर्ज केला नसेल तर लगेच अर्ज करा प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, ही माहिती पोचवा. या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे अर पीक विमा करण्यासाठी किती खर्च येणार आहे, शेवटची तारीख काय आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी यासाठी अर्ज करू शकतात, अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, ई पीक पाहणी नोंदणी कधी करायची आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सर्व शेतकरी बांधवांना यातून फायदा होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.